वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सातवे विदर्भस्तरीय एकदिवसीय साहित्य संमेलनाचे आयोजन भंडाऱ्याच्या लाखनी येथे आयोजित करण्यात आले होते. श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने घेण्यात येत असलेल्या या साहित्य संमेलनाच्या सुरुवातीला सकाळी लाखनी शहरातून ग्रंथदिंडी काढण्यात आली होती. टाळ मृदंग आणि गुरुदेवांचे ओजस्वी भजन गात निघालेल्या या ग्रंथदिंडीत शालेय विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. शहरातून मार्गक्रमण करीत ही ग्रंथदिंडी साहित्य संमेलनस्थळी पोहोचली. संमेलनस्थळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या छायाचित्रांची प्रदर्शनी लावण्यात आली. राष्ट्रीय कीर्तनकार लक्ष्मणराव काळे यांच्या हस्ते या संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले होते. संमेलनासाठी विदर्भातील विदर्भातून गुरुदेव भक्त सहभागी झालेत.
शब्द काढला मी तोंडातून, कारण ग्रामगीते एवढं साहित्य संमेलन कुठंच नाही. त्याच्यात ज्ञानोबा आहे, त्याच्यात तुकोबा आहे, त्याच्यात ज्योतिबा फुले आहे, त्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, त्याच्यात भगवान गौतम बुद्ध आहे, त्याच्यात शंकराचार्य आहे. लक्षात घ्या, असा जगाच्या पाठीवरला पहिला सर्वांचं संमेलन घेणारा संत म्हणजे राष्ट्रसंत आणि सर्व संतांच्या विचाराचा झेला. भाऊसाहेब, तुम्ही गुरुकुंज आश्रमात या, तिथं बोध चिन्ह लागलं आहे. त्या बोध चिन्हावर आडकोजी महाराज नाही आहे. ज्ञानेश्वर भाऊ, प्रत्येक तुकडोजी महाराजांच्या वाङ्मयाचा अभ्यास केला जावा, तिथं बोध चिन्ह आहे, त्याच्यावर आडकोजी महाराज नाही आहे, तुकडोजी महाराज नाही आहे. पुन्हा एक महत्वाची गोष्ट बोल बोलतो गड्या, तुम्हाला काय पटते मला माहित नाही. तुकडोजी महाराज आश्रम त्यांना काढता आला असता. बहुतेक साधू लोकांचे आश्रम स्वतःच्या नावावर आहे. माफ कर जा मला, मी कोणाची निंदा करत नाही. तुकडोजी महाराज समजून घ्या, एवढंच माझं म्हणणं आहे. तुकडोजी आश्रम काढता आला असता, आडकोजी महाराज आश्रम काढता आला असता. त्यांनी तुकडोजी आश्रम नाही काढला, आडकोजी आश्रम नाही काढला, गुरुकुंज आश्रम काढला. आणि गुरुकुंज आश्रम म्हणजे आडकोजी महाराजाचा आश्रम नव्हे, गुरुकुंज. गुरु या शब्दाचा अर्थ व्यक्ती नव्हे, गुरु एक शक्ती आहे. गुरु हाडा मासा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.